रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे बघा मनोज जारांगे स्वतः गुंड आहेत खर तर मनोज जारांगेला तडी पार करायला हवं होतं मनोज जारांगेवर यापूर्वीच अध्यक्षांनी विधानसभा अध्यक्षांनी ची लागू केली होती परंतु ती एसआयटी नेमकी कोणी गुंडाळली आणि एस आय टी गुंडाळण्यासाठी कोणाचे आशीर्वाद आहेत कोण जारांगीला पाठीशी घालतं हे आज तपासण्याची गरज आहे खरं तर ती धनंजय मुंडे यांना आरोपी करणं हे तपासाचा भाग आहे त्यासाठी गृह विभाग आणि न्यायालय ठरवल धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल परंतु जरांगे अगोदरच दोषी आहे जारांगीनी बीड जाळण्याचं काम केलं राज्यामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचं काम केलं जरांगीच्या झुंडशाही मांतरवाली सराटीमध्ये पोलिस शंभरपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर हल्ला केला आहे यामध्ये जारांगीची टी या चौकशी लाय टी लागली होती परंतु ती गुंडाळणी आलेली आहे परंतु ती आता तात्काळ एसआयटीची चौकशी झाली पाहिजे आणि जारांगीला तात्काळ या, या मराठवाड्यातून हद्दपार करून पश्चिम महाराष्ट्रात अगदी बारामतीच्या काकाला दत्तक देऊन टाकलं पाहिजे कारण तो बारामतीच्या काकाचा अतिशय लाडका आहे रोहित पवारांचा लाडका आहे कारण रोहित पवारांच्या आशीर्वादाने म्हणजे सगळ्या गोष्टी जर रोहित पवार असेल. त्यांचे त्या तत्कालीन तस्तानी कामदार असतील. यांच्या आशीर्वादाने हे सगळं आंदोलन त्यांनी सुरु केलं होतं. त्यामुळे जर रांगेला तात्काळ जर रांगेच्या पाहिजे. जर कमरात लाथ घालून या मराठवाड्याच्या बाहेर त्या काकाकडे अंतर बारामतीच्या काकाकड पाठवण्याचं काम मला सांगा की प्रशांत कोरडकर यांच्या वकील जे आहेत ॲडव्होकेट स्वरूप आहे मागणी केलेली की पोलीस कोठडीची मागणी हे बघा प्रशांत कोरटकरनी अतिशय छत्रपती शिवरायांचा संभाजी महाराजांचा अवमान केलाय अपमान केलाय प्रशांत कोरटकरांना का नकोय पोलीस कोठडी त्यांच्या वकिलांनी मागणी केली तो त्यांचा अधिकार आहे परंतु पोलीस कोठडी त्यांना मिळाली पाहिजे आणि कुठंतरी काही निमित्त सांगून पोलीस कोठडी नको आहे म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना न्यायालय ठरवेन ना कोठडी पोलीस कोठडी द्यायची का न्यायालयीन कोठडी द्यायची हे अधिकार न्यायालयाला आहेत परंतु हे पोलीस त्यांच्या आणि त्यांच्या वकिलांनी मागणी केली परंतु त्यांना नक्कीच पोलीस कोठडीच मिळाली पाहिजे कारण प्रशांत कोरटकर अतिशय चुकीचं काम केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे वकील सौरभ आणि मध्ये देखील आशिम सरोदे यांच्या आशिम सरोदे ज्येष्ठ वकील आहेत आणि प्रशांत कोरटकरांचे वकील मला तर वाटतं त्यांचा ते वैयक्तिक वाद असू शकतो त्यांचे काही जुने वाद वर याच्यात आल्यासारखे दिसतात आताच मी मीडियाच्या माध्यमातून बघितलंय परंतु नक्की त्यांचा वैयक्तिक वाद असत परंतु प्रशांत कोरटकरांना पोलीस कोठडी झाली पाहिजे